नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं Priyanka Academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानाविषयी तीस महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. स्पर्धा परीक्षा पास करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदत करेल. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, पांढरे फूल हे कोणत्या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे? पांढरे फूल हे कोणत्या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, इटली. इटली या देशाचे राष्ट्रचिन्ह हे पांढरे फूल हे आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी कोणत्या शहराला इंद्राची नगरी या नावाने ओळखले जाते? खालीलपैकी कोणत्या शहराला इंद्राची नगरी या नावाने ओळखले जाते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, अमरावती. अमरावती या शहराला इंद्राची नगरी या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तीन आहे, कोणता दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस हा पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, चोवीस एप्रिल. चोवीस एप्रिल हा दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो, चोवीस एप्रिल. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कोठे आहे? भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कोठे आहे? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, कोणाच्या प्रयत्नांमुळे एक जानेवारी अठराशे ब्याऐंशी पासून गिरणी कामगारांना आठवड्यातून एक दिवस रविवार सुट्टी यावी असा निर्णय झाला? कोणाच्या प्रयत्नांमुळे एक जानेवारी अठराशे ब्याऐंशी पासून गिरणी कामगारांना आठवड्यातून एक दिवस रविवार सुट्टी यावी असा निर्णय झाला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, नारायण मेघाजी लोखंडे. नारायण मेघाजी लोखंडे यांच्या प्रयत्नांमुळे एक जानेवारी अठराशे ब्याऐंशी पासून गिरणी कामगारांना आठवड्यातून एक दिवस रविवारची सुट्टी मान्य करण्यात आली. प्रश्न क्रमांक सहा आहे, आशियातील सर्वात मोठी लोकर बाजार पुढीलपैकी कोठे आहे? आशियातील सर्वात मोठी लोकर बाजार पुढीलपैकी कोठे आहे? तर योग्य उत्तर ठरेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, बिकानेर. बिकानेर या ठिकाणी आशियातील सर्वात मोठी लोकर बाजार आहे, बिकानेर. प्रश्न क्रमांक सात आहे, पैशाच्या ठिकाणी वस्तू खरेदी करण्याची जी क्षमता आहे त्याला पैशाची काय म्हणतात? पैशाच्या ठिकाणी वस्तू खरेदी करण्याची जी क्षमता आहे त्याला पैशाची काय म्हणत असतात? तर योग्य उत्तर ठरेल ऑप्शन क्रमांक तीन बघा, क्रयशक्ती असे म्हणतात. पैशाच्या ठिकाणी वस्तू खरेदी करण्याची जी क्षमता आहे त्याला पैशाची क्रयशक्ती असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठ आहे, भाववाढीच्या काळात पुढीलपैकी कोणता परिणाम होतो? भाववाढीच्या काळात पुढीलपैकी कोणता परिणाम होतो? तर योग्य उत्तर ठरेल ऑप्शन क्रमांक एक बघा, वस्तूचे मूल्य वाढते. भाववाढीच्या काळामध्ये वस्तूंचे मूल्य वाढत असते. प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी कोणत्या ठेवीवर बँक व्याज देत नाही? खालीलपैकी कोणत्या ठेवीवर बँक व्याज देत नाही? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, चालू ठेवी. चालू ठेवीवर बँक व्याज देत नसते. प्रश्न क्रमांक दहा आहे, कोणतेही अर्थविधेयक खालीलपैकी कोणाच्या सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही? प्रश्न पुन्हा एकदा ऐका आणि पहा, कोणतेही अर्थविधेयक खालीलपैकी कोणाच्या सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, राष्ट्रपतींच्या सहीशिवाय. कोणतेही अर्थविधेयक हे राष्ट्रपतीच्या सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही. प्रश्न क्रमांक अकरा आहे, ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षी पास करण्यात आला? ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षी पास करण्यात आला? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, एकोणीसशे शहाऐंशी. एकोणीसशे शहाऐंशी या वर्षी ग्राहक संरक्षण कायदा पास करण्यात आलेला आहे. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ग्राहक संरक्षण कायदा पास झालेला आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, मीनाक्षी मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? मीनाक्षी मंदिर हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये भारतातील मीनाक्षी मंदिर हे आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, तुरुंगातील कैद्यांना ए टी एम सुविधा देणारे महाराष्ट्रातील पहिले कारागृह कोणते आहे?
तुरुंगातील कैद्यांना ए टी एम सुविधा देणारे महाराष्ट्रातील पहिले कारागृह कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, नागपूर मध्यवर्ती कारागृह. नागपूर मध्यवर्ती कारागृह येथील तुरुंगातील कैद्यांना ए टी एम सुविधा देणारे महाराष्ट्रातील पहिले कारागृह ठरलेले आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, जिल्हा नियोजन समितीचे सचिव कोण असतात? जिल्हा नियोजन समितीचे सचिव हे कोण असतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, जिल्हाधिकारी. जिल्हाधिकारी हे जिल्हा नियोजन समितीचे सचिव असतात. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, मोहिनी अट्टम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? मोहिनी अट्टम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, केरळ. केरळ या राज्यामध्ये मोहिनी अट्टम हे शास्त्रीय नृत्य प्रचलित आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, मुंडा ही आदिवासी जमात मुख्यतः कोणत्या राज्यात आढळते? मुंडा ही आदिवासी जमात मुख्यतः कोणत्या राज्यात आढळते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, झारखंड. झारखंड या राज्यामध्ये मुंडा ही आदिवासी जमात मुख्यतः आढळत असते. प्रश्न क्रमांक सतरा आहे, स्टॅच्यू ऑफ नॉलेज हा पुतळा महाराष्ट्रातील कोणत्या शहरात उभारला गेला? स्टॅच्यू ऑफ नॉलेज हा पुतळा महाराष्ट्रातील कोणत्या रा-, शहरात उभारला गेला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, लातूर. लातूर या शहरामध्ये महाराष्ट्रातील स्टॅच्यू ऑफ नॉलेज हा पुतळा उभारला गेलेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या देशाच्या मदतीने बुलेट ट्रेनची निर्मिती केली जात आहे? भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या देशाच्या मदतीने बुलेट ट्रेनची निर्मिती केली जात आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, जपान. जपान या देशाच्या मदतीने भारतामध्ये बुलेट ट्रेनची निर्मिती केलेली जात आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, सकर्मक भावे प्रयोग. सकर्मक भावे प्रयोग हा शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे या वाक्यातील प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, अनुशीलन समिती या क्रांतिकारी संघटनेचे प्रमुख कोण होते?
अनुशीलन समिती या क्रांतिकारी संघटनेचे प्रमुख कोण होते? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, अरविंद घोष. अरविंद घोष हे अनुशीलन समिती या क्रांतिकारी संघटनेचे प्रमुख होते. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, समाज प्रबोधनपर शतपत्रे लिहिणारे खालीलपैकी कोण आहेत? समाज प्रबोधनपर शतपत्रे लिहिणारे खालीलपैकी कोण आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख हे समाज प्रबोधनपर शतपत्रे लिहिणारे आहेत. प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारताचा पहिला मतदाता कोण होता? भारताचा पहिला मतदाता कोण होता? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, श्यामनगर नेगी हे भारताचे पहिले मतदाता होते. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला कोणते राज्य आहे? महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला कोणते राज्य आहे? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, गुजरात. गुजरात हे राज्य महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला आहे, गुजरात. प्रश्न क्रमांक चोवीस असेल, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रात कोठे आहे? भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रात कोठे आहे? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, तारापूर. तारापूर येथे भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, सूर्यकांत शर्मा हे भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत? सूर्यकांत शर्मा हे भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन बघा, त्रेपन्नवे. सूर्यकांत शर्मा हे भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस असेल, महाराष्ट्रामध्ये उंचीनुसार तिसऱ्या स्थानी असणारे शिखर कोणते? महाराष्ट्रामध्ये उंचीनुसार तिसऱ्या स्थानी असणारे शिखर कोणते? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, घनचक्कर. घनचक्कर हे शिखर महाराष्ट्रामध्ये उंचीनुसार तिसऱ्या स्थानी आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये राष्ट्रीय उद्यान नाही? खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय उद्यान नाही? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, पंजाब. पंजाब या राज्यामध्ये राष्ट्रीय उद्यान नाही. पंजाबमध्ये राष्ट्रीय उद्यान नाही. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, मेघधातू हे धरण कोणत्या दोन राज्यांना लागून आहे? मेघधातू हे धरण कोणत्या दोन राज्याला लागून आहे?
तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, कर्नाटक, तामिळनाडू. मेघदातू हे धरण कर्नाटक व तामिळनाडू या दोन राज्याला लागून आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला आहे? टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, जॉन बेअर्ड. जॉन बेअर्ड यांनी टेलिव्हिजनचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक तीस असेल, विद्युत धारेचे एकक काय आहे? विद्युत धारेचे एकक काय आहे? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार बघा, अँपियर. अँपियर हे विद्युत धारेचे एकक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.